नमस्कार, जय श्रीराम. आज आहे 22 जानेवारी आणि आपण Food Katta Viru चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नाशिकमध्ये आलेलो आहोत. नाशिकमध्ये आपण तुम्हाला माहितीच असेल की नाशिकमध्ये मिसळ प्रेमी खूप आहे. त्या मिसळ प्रेमींमध्ये अजून एक शाखा आहे आपल्यासमोर, त्या शाखेबद्दल आपण बोलणार आहे. ते आहे निखारा मिसळ. निखारा मिसळमध्ये काही वैशिष्ट्य पण बघून आपण मटकीची उसळ जे म्हणतो ना मटकीमध्ये आणि त्यामध्ये कोळसा, ते आज आपण व्हिडिओ बघणार आहे. तर आपण 22 जानेवारीला आज प्रभू श्रीराम अयोध्यामध्ये आज त्यांची स्थापना पण आहे, मंदिराची स्थापना पण आहे. तो दिवस पण खूप छान आहे आपला. तर अगोदर सगळ्या माझ्या प्रेक्षकांना मी जय श्रीराम करतो आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आपण व्हिडिओमध्ये त्यांचा कंटिन्यू बघणार आहे आणि आपण कशा पद्धतीने जे मिसळ आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आता आलेलो आहे इथे पारिजात नगरचा जो सिग्नल आहे तिकडून पारिजात नगर, इथून जर तुम्ही बघाल तर नाशिकमध्ये पारिजात नगर आहे. ओके, इथून आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी निखारा मिसळ इथं पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आजपर्यंत माझे व्हिडिओ इतके लाईक केले, सबस्क्राईब केले त्याच्यावर धन्यवाद. हा व्हिडिओ पण तुम्ही लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.
दाखवायला.
आपण आता बघूया, आता एंट्री करूया. यांची एंट्री करताना आपल्याला सिटिंग अरेंजमेंट पण चांगली भेटणार आहे. इथे इथं पण तुम्ही बसू शकता. ओके, मस्त लाईव्ह तुम्हाला बसायला पण जागा चांगली आहे, इथं बसू शकतात. इथं चांगली त्यांनी सजावट केली. हा एक टेबल आहे, तुम्ही इथं पण बसू शकता तुम्ही, राईट. तुम्ही अजून इथं बघू शकता यामध्ये. नमस्कार, जय श्रीराम. मी फूड कट्टा चॅनलमधून आज आलो होतो. आज दिवस खूप चांगला आहे, 22 जानेवारी, सगळ्यांना माहितीच आहे. तर आपण प्रेक्षकांना मी अगोदर सांगितलंच होतं की आजचा दिवस आपण काय करणार. तर मॅडम, मी खूप ऐकलं होतं बाहेरून निखारा मिसळ की आपण मटकीचं देतात, ते ऐकून आम्ही माझे मित्र पण आले होते, मी पण लास्ट टाइम येऊन गेलोय. होणार आहे की मटकीची मिसळ कशी आहे, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल आणि नक्की इथं स्वाद घेण्यासाठी या. एकदा फक्त थोडा पत्ता सांगून द्या, तुमचा ॲड्रेस सांगून द्या.
Shop number 8, Shivshakti apartment, Samarth Nagar, बाहेर साडेसोळा शेजारी.
आणि तुमचं नाव सांगा.
प्रियांका पाटील.
प्रियंका पाटील मॅडम आहे आपल्यासोबत. त्या ताईंसोबत आपण आता पुढचा व्हिडिओ करणार आहे. ओके, तुम्ही कंटिन्यू बघा व्हिडिओ. तर आपण आता निखारा मिसळ आणि आपल्यासोबत आहे सर, तुमचं नाव सांगा. मुकेश सर आहे आपल्यासोबत आणि अशा पद्धतीने ते इथं स्टार्ट होते आणि ही अगोदर सगळी तयार केली जाते. ही बघा निखारा मिसळचे मस्त सुंदर असं.
हे कोळसा मिसळ बनते.
ओके, काय वैशिष्ट्य आहे सर तुमचं? कोळसा मिसळ म्हणजे काय आहे वैशिष्ट्य? ही बघा कोळशावर. ओके, अशा पद्धतीने.
स्पेशल निखारा मिसळ आहे. ते काय ते स्मोकिंग लावून देते.
ओके.
आणि शेव मटकी वगैरे,
ओके,
बारीक शेव, जाड शेव आणि शेंगदाण्याचे तर टाकतोय.
हे टाकण्याचं वैशिष्ट्य काय की त्याला ते ओके फ्लेवर देते का तसं तो?
ते स्मोकिंग फ्लेवर देतोय. हो, असं तुम्ही असं काढू शकतोय.
ओके, वा वा वा, म्हणजे खमंग त्याच्यामध्ये तो स्वाद येईल तो.
हो.
वा, सुंदर. ओके, आता आपली आलेली आहे गरमागरम ही मटकीची मिसळ आणि आपल्यासोबत आता हे सगळं जेवण आलेलं आहे आणि आपण इथे स्पेशल व्हिडिओमध्ये बघतोय. वा, तर आपल्याकडे ही मटकी दिलेली आहे, दही दिलेली आहे, पापड दिलेला आहे आणि आता आपल्याकडे आता एक रस्सा येतोय. आता आपल्या अशा पद्धतीने इथं स्टार्ट करतोय मी मिसळ खाण्यासाठी. आणि इथं आपल्याकडे असा दोन प्रकारचे इथे त्यांनी हे पण आले, तिखट पाहिजे तर तिखट, ओके, तरीवाला तिखट आणि त्याच्यानंतर हा नॉमिनल. आता आपण सुरुवात करणार आहे. ही मटकीची जी कन्सेप्ट आहे ही बघूया आपण, आता ओपन करूया इथून. वाव, अशा पद्धतीने ही मटकीची सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला इथं जेव्हा येणार तुम्हाला हे उचलून घ्यायचं आहे आणि याचा स्मेल आता आलेलाच आहे, याच्यातनं आपण ओपन करून घेऊया. ओके, अशा पद्धतीने बघा ही मटकी माझी आलेली आहे. आता आपण याच्यात रस्सा टाकणार आहे. आता आपण याच्यात थोडा रस्सा टाकूया. वा, जसा पाहिजे तसा तुम्ही टाकून घ्या आणि थोडा तुम्हाला तरी पाहिजे, थोडीशी तिखट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही करून घ्या स्वादिष्ट अशी. वा, सुंदर अशी आता तयार झालेली आहे. इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ही मटकी आणि ही म्हणून याला कोळशाची जी ती ओळख निर्माण झालेली आहे, त्यासाठीच आपण आलो होतो. स्वीट पण दिलेले आहे इथं, स्वीटमध्ये तुम्हाला दिसू राहिलं बर्फी दिलेली आहे थोडीशी आणि त्यानंतर इथे दही स्वादनुसार आणि पापड आणि इथं दिलेले पाव. तुम्ही याचा आनंद घेऊ शकतात. मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो कशा पद्धतीने आहे.
आपल्याकडे आता आलेले आहे. ओके, तर आपण टेस्ट टेस्ट करणार आहे. अशा पद्धतीने मटकीची आपल्या समोर आलेली आहे मिसळ आणि आपण ती आता टेस्ट करणार आहे. वा, सुंदर अशी निखारा मिसळ आपण टेस्ट करतो ते. याची जी टेस्ट आहे, याच्या कोळशाची जी त्यांनी दिली होती स्मेल, सुंदर त्याच्यासाठी ती स्मेल येते किंवा तो खमंग असा सुगंध असा येतोय. म्हणून या कन्सेप्टमध्ये निखारा मिसळ इथं खूप चांगल्या पद्धतीने बनवली. टेस्ट पण खूप छान आहे. तुम्हाला जसं पाहिजे तिथं तुम्ही टेस्ट करू शकता. आपल्याला टेस्ट खूप छान वाटली आणि त्याच्याबद्दल आपल्याला रिव्ह्यू पण मिळाले काही चांगले. याची जर प्रेक्षकांना यायचं असेल तर किती प्लेट आहे? 100 रुपये. 100 रुपये प्लेट आहे. अनलिमिटेड आहे का?
नाही नाही.
नाही ना? जे तुम्ही जे घेणार तर 100 रुपये तुमचे जे राहतील, जे तुम्ही एक्स्ट्रा घेणार पाव किंवा काय ते एक्स्ट्रा राहणार आहे. तर 100 रुपयात तुम्हाला मटकीची आणि इतकी सुंदर मिसळ कुठेच नाशिकमध्ये पाहायला भेटणार नाही. तुम्ही खवय्यांनो वाट कसली बघताय, जरूर इकडे या. धन्यवाद. तर आपल्याकडे इथे मिसळ काही खवय्ये पण आलेले होते, त्यांना आपण एकदा विचारूया आणि ते चॅनलमध्ये पण आपल्याकडे दिसत आहे. नमस्कार, हाय. तुम्ही इथे निखारा मिसळची आज टेस्ट केली, तर कोणी सांगू कसं वाटलं तुम्हाला? कोण बोलणार? तुझं नाव सांग.
मिसल का यशस्वी.
ओके
मिसल काफ़ी अच्छा था।
ओके
ब्रेड्स वगैरह भी बहुत सही थे।
ओके,
और उनका एक डिफरेंट स्टाइल है प्रेजेंटिंग का।
कैसा है, कुछ बता सकते हो?
यस, उनका एक पॉट जैसा है और अंदर से चारकोल रखा हुआ है, तो वो एक टेस्ट डिफरेंट देता है जो यूजुअली नहीं मिलता है।
ओके ओके,
तो ओवरऑल टेस्ट बहुत अच्छा था।
अच्छा टेस्ट है ना? सबको अच्छा लगा?
हाँ, बहुत मजा।
सबने मजा किया? तो कितनी बार आए थे?
First time.
First time.
First.
अच्छा लगा. सब लोग नाशिक से या बाहर से आए कोई? अच्छा, इथं काही खवय्ये आले होते, त्यांनी त्यांचं वक्तव्य सांगितलं, आपल्याला सांगितलं होतं, त्यांनी रिव्ह्यू पण दिलेले आहे आपल्याला की कसं वाटलं काय. Okay, thank you. कशी वाटली तुला मिसळ सांग.
मला ही मिसळ खूप चांगली वाटली. लहानपणापासून आम्ही इकडे रोज येतो. आम्हाला इकडची स्मोकी फ्लेवरची मिसळ खूप आवडते आणि फूड कट्टा ब्लॉग्सला धीरूला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.